चला, आता काय नवीन काढलं?
आता शेंगा चटणी नको का हे?
हा.
तिळाची चक्की, शेंगाची चटणी म्हणजे नाही, तिळाची चटणी.
चटणी.
चटणी येते माझ्या तोंडात.
काय आता संक्रांत जवळ आली आहे.
तिळाची चक्की. हा, दोन्ही मिक्स करायचं.
म्हणून आम्ही काय करायला तर गोड पदार्थ, संक्रांत म्हणल्यावर नुसतं गोड असते.
नुसतं गोड असतं या.
तर तिळगुळ वगैरे असते ती, पण आम्ही तिळाची चक्की करायला लागलो. तर इथं आहे तीळ बारीक करून घेतले, भाजून बारीक करून घेतले. इथं शेंगदाण्याचं कूट आहे, शेंगदाणा पण भाजून बारीक करून घेतले. आणि इथं गूळ घेतला आहे. आता हे गूळ आपल्याला वितळवायचं आहे, गरम करायचं आहे.
इथं
इथं शाबू करायला चालू आहे, कारण आज आहे पुसातला रविवार चौथा. अजून एक आहे की.
अजून एक आहे का?
हां, ही पुसातला म्हणजे म्हणल्यावर कळायचं ना, पौष महिन्यातला चौथा रविवार आहे. तर चला, आम्ही आता ही चक्की करून घेत आहोत.
आपल्याला जमते का बघायची.
बघूया. हां, जमते का बघायची, नाहीतर आपल्याकडनं कडक बिडक व्हायची होय.
काय तर.
आम्ही पहिल्यांदाच करायला लागलो, त्यामुळं समजून घ्या जरा. तर असो, आम्ही करताव आता, बघा पुढं. प्रोसेस चालू झालेली आहे. इथं गुळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे.
पाणी वाटायचं असतं का?
थोडंसं टाकायचं.
उगा थोडं टाकायचं का?
हां, उगा आपलं असं थोडंसं. ताई बघा, हळूहळू असं पातळ व्हायला लागलं, वितळायला लागलाय गुळ. अजून थोडे थोडे गुतळ्या राहिले ते आपण सगळे वितळून घेऊया. चला, आता आम्ही गॅस बंद करून घेतलाय आणि गुळ पण आपला वितळलाय. आता हे वाटलेलं टाकून घेऊया. चांगलं सगळीकडं मिक्स करून घेऊया ह्याला. आता ह्यात इलायची आणि थोडी साखर वाटून घेतली आहे दोन्ही मिक्स, ती पण टाकून घेऊया, म्हणजे आपल्याला टेस्ट येते. आता ह्याच्यात तेल टाकून पसरून घेतलं बघा सगळ्या ताटाला. आता ह्याच्यात हे आपण कालवलेलं सारण सगळं पसरवायचं. आपल्याला चक्की कशी पाहिजे त्यानुसार पसरवायचं. चला, अशा पद्धतीने आम्ही थोडं थोडं पाण्याचा हात लावून पसरून घेतले, कारण लय पळत होतो होय.
काय तर चटकं.
चटकं बसत होतं, तर थोडं थोडं पाण्याचा हात लावून पसरवून घेतले. आता ह्याला असंच ठेवूया रूम टेम्परेचरवरच गार करायला आणि परत ह्याचा काप करून चक्कीचा आकार देऊया. चला तर मग आता ह्याचा आपण काप करून घेऊया. तर तुम्हाला पाहिजे त्या आकाराचं तुम्ही काप करू शकता बघा चक्कीचं असं.
आता बघा कोण चौकोनी करतं असं चौकोनी. पहिला हे कडकडचं काढून घेऊया असं. ही झाली चौकोनी चक्की. त्रिकोणी पण करून दाखवते. तर अशा प्रकारे आपण कापून घेऊया बघा. आता ही झाली चौकोनी आकाराची. आता आपण त्रिकोणी पण म्हणजे शंकरपाळी कशी असते तसं बघा, हे असे असे पण करू शकता आणि चौकोनी पण करू शकता मग असे दाखवल्याप्रमाणे.
तसं.
आता आपण करून घेऊया वेगवेगळं. तर झाले बघा अशा प्रकारे चक्की तयार. तर आमच्या अशा पद्धतीची चक्की तुम्हाला आवडली का नक्की कमेंट करून सांगा आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की कमेंट करून सांगा. तर ही झाली संक्रांती स्पेशल तिळाची आणि शेंगदाण्याची मिक्स चक्की. लय कुसकुशीत मऊ अशी झाली. चला तर मग व्हिडिओ कसा वाटतंय नक्की कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ इथं स्टॉप करूया. चला टाटा, बाय बाय.